प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे यांना राष्ट्रीय ओम साई जीवनगौरव समाजभूषण पुरस्कार. शिर्डी येथे राष्ट्रीय पातळीवरील भव्य पुरस्कार सोहळा, शैक्षणिक आणि पर्यावरणीय कार्याची दखल.
ओम साई विकास प्रतिष्ठान व B B C film production Maharashtra राज्य यांच्या वतीने दिल्या जाणाऱ्या महाराष्ट्र ओम साई जीवन गौरव समाजभूषण पुरस्कार दोन हजार सव्वीस शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श प्राध्यापक या पुरस्काराने कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा महाविद्यालयातील पर्यावरण विषयाचे प्राध्यापक मल्लिकार्जुन रामाप्पा शिंत्रे यांना सन्मानित करण्यात आले. शिर्डी येथील परिवार lawns banquet hall, new ring road येथे हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात राज्य व राष्ट्रीय पातळीवरील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला. शैक्षणिक, सामाजिक व पर्यावरणीय क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या प्रेरणादायी व उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन प्राध्यापक शिंत्रे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, साई आशीर्वाद स्वरूप शाल व मानाचा कोल्हापुरी फेटा देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संगमनेरचे उद्योजक किशोर शेठ कालडा होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर धर्मवीर सहाणे, सिने अभिनेत्री आकांक्षा कुंभार, सिने अभिनेते अमित पाटील व योगेश पवार, प्राचार्य अरुण गायकवाड उपस्थित होते. राष्ट्रीय पातळीवरील हा सन्मान मिळाल्याबद्दल प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांनी या पुरस्काराचे श्रेय आजरा महाविद्यालय सहकारी विद्यार्थी व कुटुंबियांना दिले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.